आली दिवाळी, करून दे लग्न मामा, तुझ्या पोरी सोबत माझा जीव झाला मग्न.
गण्या, तुला शेवटची वॉर्निंग देतो मी, माझ्या पोरीच्या कोसो दूर राह तू.
मामा, मी दूर राहिलो तरी तुमची पोरगी माझ्या जवळ येते. आ बहुत गहरा प्यार आहे वाटते. मग का तर मामी, म्हणून दोन वाटे लाडू एक्स्ट्राचे काढा.
बे, माझ्या पोरी सोबत तुझा लग्न जर का झाला तर मी आपले केस काढीन.
मामा, वरचे केस तर आहेतच नाही, मग केस कोटचे काढशील? अबे भाषा, भाषा, तू नाश्ता कर.
काय येतेस बे तू आमच्या गावी?
मामा, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आम्हाले आणि दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये जर का मामाच्या गावी नाही जाईन तर मग दिवाळी कायची? मामा, चल, मला फकाटे घेऊन देजो आणि तुझ्या पोरीसाठी फुलझड्या.
मी ना माझ्या पोरीसाठी फुलजड्याचे बक्षे आणलो, बक्षे.
आणि मामा, माझ्यासाठी?
आपल्या बापाला घेऊन माग ना बे.
मग मामी, मारू का मामाच्या टकल्याला इट फेकून? तुझा भाषा घरी आला, तुले प्राऊड फील व्हायचा, तर तू भाषाला घराबाहेर कसा काढायचा याचा विचार करतायस? काउन्स मामा. भाषा, जा सविती सोबत खेळजो. हाय गणू, हाय डार्लिंग.
मगांपासून दोन प्लेट नाश्ता आणि एक प्लेट बुंदीचे लाडू खाल्लं.
पप्पा, खाऊ द्या ना, गण्या आपल्या घरचा पाहुणा आहे. जावई म्हण जावई.